Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज जो व्हिडिओ आपण बनवतो आहे हा व्हिडिओ बार्टीचा जो काही अहवाल आहे हा अहवाल मांग, चांभार आणि महार या जातीच्या ज्या SC मधील प्रमुख जाती आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेला 1 ऑगस्टचा जो निर्णय आहे की अनुसूचित जाती जमातीचे जे काही वर्गीकरण करण्यात येणार आहे, आरक्षणामधलं जे रिझर्वेशन मधलं वर्गीकरण करण्यात येणार आहे ABCD मधून म्हणजे अ ब क ड मध्ये, त्या संदर्भातील अहवाल हा BARTI जी आहे आपल्या महाराष्ट्रातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण व प्रशिक्षण संस्था या प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून जी समिती बनवली होती आणि त्या समिती बनवली आणि त्या समितीचा जो काही अहवाल आला हा अहवाल इतरत्र संघटनेकडे प्रसिद्ध हा बार्टीच्या साईडला प्रसिद्ध झाला आणि त्यावरून ज्या समाजाची संख्या किंवा ज्या कॅटेगरीची संख्या कमी होताना दिसत आहे आणि बौद्धांची संख्या वाढताना दिसत आहे या सर्व गोष्टीवरून हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. नेमका काय प्रकरण आहे हे आपण पुढे पाहणार आहोत. आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही व्हिडिओज किंवा अपडेट आहे हे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहील. तर बघा, 1 ऑगस्टला सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की अनुसूचित जाती जमातीमधील उपवर्गीकरण करण्यात येणार आहे. त्यामध्ये रिझर्वेशन जे असणार आहे ते अ ब क ड हे यानुसार लोकसंख्येच्या प्रमाणात काही जे रिझर्वेशन भेटणार आहे यासाठी हे सुप्रीम कोर्टाने म्हटलं होतं आणि त्यानुसार जे राज्य शासन आहे त्या राज्य शासनाने काम करणं सुरू केलं. त्यामधील जे अनुसूचित जाती आहे म्हणजे SC वर्ग आहे, शेड्यूल कास्ट आहे वर्ग आहे, त्या शेड्यूल कास्टमध्ये ज्या काही 59 जाती येणार आहेत किंवा येत आहेत या 59 जातीचं उपवर्गीकरण करण्याकरिता त्यांनी एक समिती नेमली बार्टीने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे यांच्या माध्यमातून एक समिती नेमली. या समितीच्या माध्यमातून संपूर्ण लेखाजोखा किंवा सर्वे कलेक्ट करण्यात आला आणि या सर्वेच्या माध्यमातून त्यात असं दिसून आलं की मांग आणि चांभार यांची जी संख्या आहे ही लोकसंख्या कमी होताना दिसत आहे. कारण आपली जी पहिली जनगणना आहे ही 61ला झाली. 61ला जनगणना झाल्यानंतर आता शेवटची जी जनगणना आहे ही 2011ला झालेली आहे. त्या दोनही 1961 आणि 2011 यात जी काही तफावत लोकसंख्येच्या प्रमाणात आहे ही कमी प्रमाणात आपल्याला दिसताना म्हणजे पाहताना दिसत आहे. तर यानुसार आपण जर बघतो म्हटलं तर SC मध्ये ज्या प्रमुख जाती आहेत त्या प्रमुख जाती मांग, चांभार आणि महार ह्या जाती आपल्याला प्रामुख्याने दिसत आहे. याची जर लोकसंख्या आपण पाहतो म्हटलं 1961 नुसार महारांची जी लोकसंख्या होती त्यावेळेला 33% होती, 33.14% होती.
आणि आता ती मात्र 62% झालेली आहे. मांगांची संख्या जी आहे ती 31% होती आणि आता जी संख्या आहे ती 19% झालेली आहे आणि चांभार बांधवांची जी संख्या आहे ही संख्या 23 वरून 10% आली आहे. म्हणून म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपल्याला उपवर्गीकरण करतो म्हटलं तर या समाजातील जे प्रमुख वर्ग आहे त्यात महार जी संख्या आहे ही जास्त प्रमाणात आहे, म्हणजे 62% आहे, वाढलेली आहे. आणि जर लोकसंख्येच्या प्रमाणात जर आपल्याला आरक्षण देतो म्हटलं तर महार म्हणजे जे बौद्ध असणार आहेत त्यांना जास्त पर्सेंटेज रिझर्वेशन मिळेल आणि चांभार आणि जे आपले मांग बांधव आहेत यांना मात्र यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात कमी रिझर्वेशन मिळेल असा एक सर्वे आपल्याकडे फिरत आहे आणि आपल्याला ते सांगण्यात येत आहे. पण याची कारणं काय आहेत, ही जी लोकसंख्या कमी काय झाली आहे, हा खरा आहे की खोटा आहे हे आपल्यालाही विचार करायचा आहे. आणि ही जी लोकसंख्येच्या प्रमाणात जर शासनाने जर ठरवलं की रिझर्वेशन म्हणजे 2011च्या नुसार जर देतो म्हटलं तर खरंच यांना हे रिझर्वेशन कमी भेटणार आहे का? नंतर नवीन जनगणना जेव्हा होणार आहेत, नवीन जनगणनेमध्ये ही लोकसंख्या कमी दिसणार आहे की जास्त दिसणार आहे यावरही आपल्याला विचार करावा लागेल. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की ही जी लोक आहेत ही लोक बदलणारे आहेत की नाही आहेत, यामध्ये आपण जर विचार करतो म्हटलं तर जे आपले मांग बांधव आहेत किंवा चांभार बांधव आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करतो म्हटलं तर मांग किंवा चांभार बांधव जे आहेत धर्मांतराकडे जास्त वळत आहेत आणि यांनी धर्मांतर जर केलं असेल तर त्यांना माहिती आहे आपल्या जगाला बुद्धाशिवाय पर्याय नाही, आपल्याला सुद्धा बुद्धाशिवाय पर्याय नाही. म्हणून ही जी आपली बांधव आहेत या बांधवांनी आपल्या बुद्ध धर्म स्वीकारलेला आहे, पण काही जे बांधव आहेत त्या बांधवांनी मात्र ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आणि त्यांची नोंद जी आहे ही काही जी आपले मांग बांधव किंवा चांभार बांधव आहेत यांची नोंद ही ख्रिश्चन मांग किंवा ख्रिश्चन बांधव या माध्यमातून ते करत आहेत. आपण जर पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, नगर यांचा जर विचार केला तर इकडे आपले मांग बांधव किंवा चांभार बांधव जास्त प्रमाणात आहेत. या बांधवांनी सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे आपल्याला माहित आहे. परंतु हिंदू धर्माचा जो काही पगडा आहे यांच्यावर जास्त आहे, तरी पण ते त्यांनी हिंदू धर्म स्वीकारलेला नाहीये. बाकी चालीरीती ह्या हिंदू धर्माप्रमाणे हे करत आहेत, परंतु धर्माचा जर विचार केला तर हे हिंदूच लिहितात, परंतु यांचं जे बदलण्याचं जो प्रमाण आहे किंवा धर्मांतराचं प्रमाण आहे हा सर्वात जास्त टक्का हा बुद्ध धर्माचा आहे हे आपल्याला माहित आहे. आणि आपल्याला माहित आहे की भारतातील जो धर्म आहे हिंदू धर्माचा विचार केला तर हिंदू धर्माची संख्या ही बदलण्याची कमी आहे, परंतु ख्रिश्चन आणि बौद्ध धर्म हे दोन असे धर्म आहेत लोकांचा धर्मांतराचा प्रमाण या दोन धर्मामध्ये जास्त प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहे. जगातील सर्वात जास्त धर्मात चार धर्माचा जर विचार करतो म्हटलं तर त्यामध्ये पहिला धर्म येतोय की मुस्लिम, नंतर ख्रिश्चन धर्म म्हणजे ख्रिश्चन धर्म, नंतर मुस्लिम धर्म आणि तिसरा येतोय बुद्ध धर्म आणि चौथा धर्म न मानणाऱ्यांचा प्रमाण हा चौथ्या नंबरला आहे हे आपल्याला यावरून दिसून येत आहे. आणि पाचवा नंबर येतोय मग हिंदू धर्म, ज्यात आपले जे मांग आणि चांभार जी काही बांधव आहेत ही बांधव यात जास्त प्रमाणात दिसत आहे. आणि ह्या ज्या काही संघटना आहेत, ज्या संघटना लोकांपर्यंत पोहोचत आहेत, हे आपल्यालाही माहित आहे की जात ही कधीच न जाणारी जात आहे. आणि हा जो सर्वे आहे हा खरा आहे की खोटा आहे हे आपण मात्र लक्षात घ्या. हा जो बार्टीने काढलेला सर्वे आहे, जात बदलत नाही हे आपल्याला माहिती आहे, धर्म बदलू शकते. आणि हे जे रिझर्वेशन आहे किंवा हे जे आरक्षण आहे हे आरक्षण धर्माच्या आधारावर नाही आहे, तर हे आरक्षण जातीच्या आधारावर दिले गेलेलं आहे हे आपल्यालाही माहिती आहे. मग हा जो सर्वे आहे हा कितपत खरा आहे कितपत खोटा आहे हे जे आपले विचार करणारे व्यक्ती आहेत किंवा विचार करणारे बांधव आहेत किंवा हुशार बांधव आहेत ह्या सर्वांना माहिती आहे की जे रिझर्वेशन आपल्याला मिळणार आहे हे जातीच्या आधारावर मिळणार आहे, धर्माच्या नाही. म्हणून ही जी संख्या कमी झालेली आहे ही खरंच कमी झालेली आहे का? मलाही वाटत, माझ्या माहितीनुसार मला नाही वाटत की ही कमी झालेली असेल, कारण जात ही कधी बदलणार नाही आहे आणि जातीच्याच आधारावर आपल्याला हे काही रिझर्वेशन मिळत आहे. जसं मांग असेल, लिहिताना मांग जे बांधव आहेत आपले हे लिहिताना मांगच लिहित असतील, ते ख्रिश्चन लिहित नसतील, कारण मांग मधून त्यांना रिझर्वेशन मिळणार आहे जे SC मध्ये आहेत, ज्या 59 जाती आहेत. आणि इतर जे धर्मांतराची जी संख्या दिसत आहे हे बघून, कारण बुद्धिस्ट जी लोक आहेत, जे जात बुद्ध आहे, जे नवबुद्ध आहेत यांनाही त्यांचा फायदा मिळत आहे, जे मायनॉरिटीमध्ये येत असतात आणि जे महार लिहितात आणि जे धर्मामध्ये हिंदू लिहितात त्यांनाही त्याचा फायदा मिळत आहे. कारण हे जे महार आहे हे धर्माच्या हिंदूच्या आधारावर हे विद्यार्थ्यांना किंवा इतर लोकांना रिझर्वेशन मिळत नाही आहे, तर त्यांना महार, मांग किंवा चांभार किंवा मेहतर किंवा इतर जे काही आपले 59ही जातीतील जे काही व्यक्ती आहेत त्यांना या जातीच्या आधारावर यांना रिझर्वेशन मिळणार आहे, ते बदलत नाही हे आपल्याला माहित आहे. कारण इरावती कर्वेने म्हटलेलं आहे की जी जात नाही ती जात, कारण जन्मतः जी निर्माण झालेली जात आहे ती आयुष्यात कधीही न मिटणारी आहे. म्हणून बाबासाहेबांनी आंतरजातीय विवाह आणि बाकी इतर जे विवाह आहे याच्या माध्यमातून ही जात कशी नष्ट होईल याच्यासाठी कायमस्वरूपी मेहनत घेतलेली आहे. आपल्या सर्व समाजाला सांगितलेलं आहे की त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून बुद्धिझम हा शेवटचा पर्याय आहे, कारण बुद्धिझम हा जगाला विज्ञान शिकवणारा आहे आणि एक शांततेचा मार्ग देणारा धर्म आहे. म्हणून ज्या सर्व मांग किंवा चांभार बांधवांनी बुद्ध धर्म स्वीकारला असेल त्यांचं अभिनंदनीय आहे आणि त्यांचं अभिनंदन आहे की या सर्व प्रकरणामुळे हिंदू धर्मातील लोकांना असं वाटायला लागलं की हे बुद्धांची संख्या वाढताना दिसत आहे. महार लोक जे आहेत किंवा चांभार किंवा मांग लोक ही हिंदू धर्म वगळून आपण स्वतः धर्मांतर करून हे बुद्ध धर्मामध्ये जात आहेत आणि संख्या जी दिसत आहे बौद्ध जातीची संख्या त्यांना दिसत नाहीये, तर बुद्ध धर्माची संख्या जास्त दिसत आहे की बुद्ध स्वीकारणाऱ्याची संख्या जास्त दिसत आहे, जो की जगामध्ये चौथ्या नंबरला धर्म आहे आणि तोही धर्म जो आहे ते धर्म न मानणारा आणि हा जो धर्म आहे हा बुद्ध धर्म आहे याची संख्या वाढताना त्यांना दिसत आहे. तर हिंदू धर्माकडे येणाऱ्यांचा किंवा स्वीकार करणाऱ्यांचा प्रमाण हे कमी आहे, कारण आपले जे मांग बांधव आहेत किंवा मातंग बांधव आहेत किंवा आपले चांभार बांधव आहेत हे सर्वजण आपल्याकडे काही प्रमाणात ख्रिश्चन धर्माकडे जात आहेत तर काही बुद्ध धर्माकडे येत आहे. पण हे जे प्रमाण आहे बुद्ध धर्माकडे येण्याचा हा त्यांचा पर्याय जास्त प्रमाणात राहिलेला आहे, म्हणून ही संख्या आपल्याला वाढताना दिसत आहे. पुन्हा एक सांगू इच्छितो की जी मांग संख्या, मांग विद्यार्थ्यांची संख्या किंवा मांग आपल्या जमातीतील लोकांची संख्या, जातीतील समाजातील लोकसंख्या ही कमी झालेली नाही आहे. हा सर्वे चुकीचा आहे असा वाटतं, कारण जात सांगताना कोणताही व्यक्ती जात आपली बदलवत नाही हे आपल्याला नक्की माहित आहे. आणि ते सांगताना मांगच सांगितले असेल, चांभार असेल तर चांभारच सांगितलेले असेल. कोणत्याच व्यक्तीला आपली स्वतःची जात सांगताना लाज वाटत नाही हे आपल्यालाही माहिती आहे. म्हणून फक्त धर्म सांगताना त्यांनी बुद्ध सांगितलं असेल आणि हाच एक प्रकार म्हणून इथं बुद्धांची संख्या जास्त दिसत आहे, जेणेकरून इतर ज्या संघटना आहे ह्या संघटनांना असं वाटायला लागलं की बुद्धांची संख्या वाढत आहे आणि नक्कीच वाढणार आहे. पुढील जे काही असणार आहे 10 वर्षात किंवा 5 वर्षात नक्कीच बुद्ध जे काही धर्म स्वीकारणारी जी संख्या ही कायमस्वरूपी वाढत राहणार आहे. आणि मांग आणि चांभार जे काही बांधव असतील किंवा इतर जे बांधव असतील यांना आपल्या सर्वांना बुद्धाशिवाय आणि जगालाही बुद्धाशिवाय पर्याय उरणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या संख्येच्या बाबतीतही आपल्याला काय वाटत आहे हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि या व्हिडिओला बघून कमेंट करा आणि माझ्या या चॅनलला असेच अपडेट बघण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.